नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महात्मा जोतिबा फुले यांचा आज स्मृती दिन आहे. सर्वप्रथम महात्मा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण त्यांच्या या महान व्यक्तिमत्वासमोर आपण नतमस्तक होऊया. त्यांच्या पवित्र कार्याप्रती आपल्या मनामध्ये सदैव आदराची ज्योत तेवत ठेवूयात. खरं तर आजचा दिवस म्हणजे त्यांचं पुण्यस्मरण करण्याचा हा दिवस आहे. आज जवळपास एकशे पस्तीस वर्ष झाली महात्मा फुले या धर्तीवर नाहीत. केवळ त्रेसष्ट वर्षाचं महात्मा फुलेंचं आयुष्य, मात्र या त्रेसष्ट वर्षाच्या आयुष्यानं केवळ भारताला नाही तर जगाला एक विचाराची समतेची देणगी देण्याचं काम केलं, एक विचाराची चौकट देण्याचं काम केलं.
हात बांधा सगळे, हात बांधा.
या देशातली वर्णव्यवस्था, या देशातली रूढीवादी परंपरा, या देशातल्या स्त्री शिक्षणाचा उद्धार करण्याचं काम महात्मा फुलेंच्या या नेतृत्वानं, कर्तृत्वानं केलं. आणि म्हणूनच त्यांचा हा स्मृती दिन साजरा करत असताना महात्मा फुलेंचं हे आभाळा एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व, त्यांच्या विचारांची सागरासारखी खोली आपण आज समजून घेतली पाहिजे. खरं तर महापुरुष जन्माला येणं हे आपलं सद्भाग्य होय की भारताच्या मातीमध्ये असे अनेक महापुरुष जन्माला आले ज्यांच्या विचारावरती भारताच्या विचारांची ठेवण या ठिकाणी निर्माण झाली आणि भारताला एक महापुरुषांची जन्मभूमी म्हणून ओळखलं जातं. आणि त्या महापुरुषाच्या विचारांच्या चौकटीतले एक महान विचारक विचारवंत म्हणजे महात्मा जोतिबा फुले. खरं तर पुण्यासारख्या शहराला ज्यांनी आकार देण्याचं काम केलं, पुण्यासारखं शहर ज्यांच्या नावानं ओळखलं जातं किंवा पुण्याला आधुनिक शहर म्हटलं जातं किंवा सांस्कृतिक वारसा पुण्याला जोपला जातो किंवा शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, आणि या सगळ्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती तर महात्मा जोतिबा फुले यांचं कर्तृत्व होय. खरं तर ज्या काळामध्ये फुले जन्माला आले, देशावरती इंग्रजांचं राज्य होतं, परकीय गुलामी होती आणि विचार सुद्धा या ठिकाणी गुलामीत होते. कारण इथल्या स्त्री वर्गाला या ठिकाणी कसलाही शिक्षणाचा अधिकार नव्हता. केवळ स्त्री वर्गच नाही तर या देशातला बहुजन समाज जो होता या बहुजन समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. ब्राह्मणाचं पूर्ण साम्राज्य या देशावरती होतं आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये फुले जन्माला येतात आणि शाळेमध्ये शिक्षणाची आरंभ करतात, शिकू लागतात. मात्र त्यांचा बुद्धिमत्ता इतकी प्रचंड होती की वाचनाचा प्रचंड व्यासंग त्यांच्या डोक्यामध्ये होता. मोठमोठी पुस्तकं ते वाचायचे आणि वाचत असतानाच अगदी ते सातवी आठवीत असतानाच त्यांच्या वडिलांना कुणीतरी कान भरवलं आणि सांगितलं की पोराचं शिकून काही उपयोग होणार नाही, शिकून याला काय करायचं, त्याच्यापेक्षा त्याला घरी ठेवा. आणि वडिलांनी गोविंदरावांनी त्यांना शाळेतून काढून टाकलं आणि शेतीमध्ये त्यांना काम करायला लावलं. त्यांच्या आयुष्यातली तीन वर्ष शेतामध्ये काम करण्यात गेली. मात्र काही चांगलीही माणसं जगाच्या पाठीवर असतात. काही चांगल्या माणसांनी गोविंदरावांना सांगितलं की पोराला शिकू द्या, शिकला तर नक्की तो काहीतरी मोठं होईल, शिक्षण किती गरजेचं आहे, किती महत्वाचं आहे हे वडिलांना पटवून दिलं आणि महात्मा फुलेंना परत शाळेत घालण्यात आलं. आणि एकदा शाळेत गेल्यानंतर मग त्यांनी पाठीमागं वळून कधी पाहिलं नाही. जगातील मोठी मोठी पुस्तकं वाचायला चालू केलं, अमेरिकेची राज्यक्रांती अभ्यासली. एवढंच नाही तर त्यांनी वेगवेगळ्या स्वातंत्र्याच्या विषयावरती अभ्यास केला, इंग्रजांची गुलामगिरी काय आहे हे समजून घेतलं, इथल्या देशातले प्रश्न समजून घेतले आणि इथली सगळी समाज व्यवस्था ज्या जातीपातीच्या चौकटीमध्ये बांधली गेली त्या जातीपातीच्या चौकटीतून या व्यवस्थेला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला काय करता येईल याचाही विचार करायला सुरू केलं. आणि त्यांनी अनेक जगातल्या विचारवंताचा अभ्यास करायला चालू केलं आणि या विचारवंताच्या विचारातून प्रेरणा घेऊन भारतासाठी आपल्याला काय करता येईल का याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये होता. खरं तर हे सगळे विचार त्यांच्या डोक्यामध्ये प्रगल्भ होत असतानाच आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे त्यांच्या डोक्यामध्ये ध्येय त्यांचं निर्माण झालं आणि ते ध्येय निर्माण झाल्यानंतर आपण समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे. त्यातली त्यात समाजाचं एक अंग म्हणजे मुली. या मुलींना कुठलाही शिक्षणाचा अधिकार नव्हता. उलट त्या काळामध्ये इतक्या मोठ्या परंपरा होत्या, इतक्या रूढी होत्या की अगदी स्त्रीला सती जावं लागायचं. एखादा पती एखादीचा पती वारला की तिला जिवंतपणे त्या सरणावरती जाळलं जायचं. एवढंच नाही तर अवतीभोवती सगळे नातेवाईक असायचे आणि ती स्त्री पळून जाईल म्हणून त्या ठिकाणी ढोल ताशे बडवले जायचे, हातामध्ये काट्या कुऱ्हाडी घेऊन त्या ठिकाणी आपलेच सगळे सोयरे उभा असायचे आणि तिला त्या सरणामध्ये जिवंत जाळलं जायचं. एवढंच नाही तर ब्राह्मण समाजातल्या स्त्रियांचं सुद्धा केश वपन केलं जायचं. तिनं विद्रूप दिसावं, तिनं घराच्या बाहेर पडायचंच नाही, घरामध्ये स्वतःला कोंडून घ्यावं. पतीच्या निधनानंतर अशी तिची परिस्थिती उद्भवायची. पांढरी साडी घालून घालून तिला बसावं लागायचं आणि तिला विद्रूप करण्यासाठी केस सगळी कापून टाकली जायची. ही परिस्थिती त्यांनी अनुभवली आणि या सगळ्यातून स्त्रीला बाहेर काढायचं असेल तर फक्त त्यातून एकच मार्ग आहे आणि तो शिक्षण. आणि म्हणून मुलींना शिक्षित केलं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे आणि त्यासाठी मुलींच्या शिक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. पाश्चात्य राष्ट्रांमध्ये मुलींना हे सगळे अधिकार आहेत. भारतातली स्त्री मात्र चूल मूल या चौकटीमध्ये अडकलेली आहे आणि म्हणून यातून तिला बाहेर काढायचं असेल, तिचा उद्धार करायचा असेल तर पहिल्यांदा ती शिक्षित झाली पाहिजे, शिकली पाहिजे, तेव्हाच तिचा उद्धार होऊ शकतो. हे महात्मा फुलेंनी ओळखलं होतं आणि आज स्त्रिया अनेक पदावरती आहेत. अगदी भारतातली स्त्री पंतप्रधान पदावरती विराजमान झाली इंदिरा गांधींच्या रूपानं. या ठिकाणी एक तेजस्वी स्त्री काय असते किंवा कर्तृत्ववान स्त्री काय असते त्याचा वारसा आपल्याला मिळाला. त्याचबरोबर प्रतिभाताई पाटील असतील किंवा द्रौपदी मुर्मू असतील यासारख्या स्त्रिया राष्ट्रपती पदावरती, देशाच्या सर्वोच्च पदावरती जाऊन बसल्या. हे महात्मा फुले यांच्या कार्याचं प्रतीक होय. त्यांनी समाज व्यवस्थेचं प्रतिबिंब ओळखलं होतं किंवा समाजाचा उद्धार कशात आहे ते ओळखलं होतं आणि म्हणून या देशातली स्त्री शिकली पाहिजे आणि तिच्या शिक्षणाचा मुहूर्तमेढ आपण कुठेतरी रवली पाहिजे या विचारातून त्यांनी मुलींची शाळा करायचं ठरवलं. मात्र मुलींची शाळा करायची तर कशी करायची, त्यासाठी मुलींना शिकवण्यासाठी शिक्षक कुठून आणायचे हा मोठा प्रश्न एकवीस वर्षाच्या महात्मा फुलेंच्या समोर उभा होता. एकोणीस वर्षांच्या त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले आणि ते विचार करू लागले की मुलींची शाळा काढायची तर कशी काढायची, त्यात कुणी शिकवायचं. सावित्रीबाईंनी प्रश्न केला, अहो त्या मुलींना शिकवणार कोण, भारतात एकही शिकलेली मुलगी नाही, मग या मुलींच्या शाळेमध्ये शिकवण्याचं काम करायचं कोणी? महात्मा फुले म्हणाले तूच करायचं. आणि त्यांची शाळा सुरू झाली. पहिल्यांदा सावित्रीबाईंना शिकवायचं ठरवलं. एका झाडाखाली ज्योतिबा आणि सावित्रीबाई बसले आणि तिथल्या काड्या घेतल्या, त्या काड्यांनी मातीची पाटी केली आणि त्या मातीच्या पाटीवरती एक एक अक्षर गिरवायला चालू केलं आणि सावित्रीबाई शिकू लागल्या. वर्षा दोन वर्षात चांगल्या पद्धतीने त्या साक्षर झाल्या, शिकून त्या वाचू लागल्या, चांगली पुस्तकं वाचू लागल्या आणि भिडेवाड्यामध्ये एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला भारतातली पहिली मुलींची शाळा त्या ठिकाणी स्थापन झाली. आणि या शाळेमध्ये सात मुली होत्या. या सात मुलीमधल्या पाच मुली या ब्राह्मण होत्या आणि इतर समाजातल्या फक्त दोन मुली होत्या. अशी ही मुलींची शाळा सुरू झाली. मात्र ही शाळा चालू करत असताना किंवा ती पुढे चालवत असताना अनेक अडथळ्यांची शर्यत या ठिकाणी सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंच्या समोर होती. अगदी मुलींची शाळा काढली म्हणून पुण्यामध्ये सगळीकडे हाहाकार माजला गेला. हा महात्मा फुले धर्म बुडवतायत आणि धर्माला बुडवायचं काम ते करतायत. मनुस्मृतीसारख्या ग्रंथामध्ये जे लिहिलंय की जर एखादी स्त्री शिकली आणि तिनं जर आपल्या बोटानं अक्षरं गिरवली तर तिच्या पतीच्या जेवणाच्या ताटामध्ये आळ्या होतात आणि पतीच्या शरीरात जातात आणि त्याचा मृत्यू होतो, असं मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं. त्यामुळं हे धाडस कुणी करत नव्हतं, मात्र महात्मा फुलेंनी ते धाडस केलं होतं. पाश्चात्य विचार त्यांच्या डोक्यामध्ये होते आणि त्या विचाराच्या आधारावरती त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी आपला कायापालट करण्याचं ठरवलं होतं आणि त्यासाठी मुलींची शाळा काढली तर खरी, मात्र त्या शाळेमध्ये जात असताना महात्मा फुले सावित्रीबाईंना एक दिवशी म्हणाले, मी पुढे जातो, तू पाठीमागून घरातलं सगळं उरक आणि तू पाठीमागून ये, मी तोपर्यंत जाऊन त्या ठिकाणी मुलींना एकत्र करतो, गोळा करायचं काम करतो. सावित्रीबाईंनी घरातलं सगळं सगळं काम उरकलं, सगळं काम उरकून त्या शाळेला निघाल्या आणि निघताच काही टवाळ पोरं तिथं दाराच्या समोर वाटच बघत बसलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी सावित्रीबाईंना शिव्या द्यायला चालू केलं. कोणी म्हणाले ही सटवी धर्म बुडवते आहे, ही सटवी आपल्या धर्माला अधोगतीला नेते आहे, असं कोणी म्हणालं तर कोणी अंगावरती शेण फेकण्याचं काम केलं. तेवढ्या दोन पोरं पळत पळत आली आणि एक पाण्याची बकट सावित्रीबाईच्या अंगावरती तशीच ओतली. सावित्रीबाईची साडी सगळी ओली चिंब झाली होती. तेवढ्या थोडं तो थोडं पुढे जातात की नाही तोपर्यंत एक दगड भिरकावत आला आणि त्यांच्या कानावरती येऊन लागला, कानातून रक्त वाहू लागलं. तशाच त्या काहीही बोलल्या नाहीत. थोडं पुढे जातात की नाही जातात, कुणीतरी अंगावरती शेण आणून फेकलं. थोडं पुढे गेल्यानंतर त्यांच्या अंगावरती कुणीतरी अंडे फेकले. सावित्रीबाई काही बोलत नव्हत्या, त्या गप्प होत्या. त्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं, मुली शिकल्या पाहिजेत. कितीही अडथळे आले, कितीही या ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली, कितीही अडथळ्यांची शर्यत या ठिकाणी आपल्याला पार करावी लागली तरी सुद्धा घेतलेला वसा आपण सोडायचा नाही. जे व्रत आपण हातामध्ये घेतलंय ते सोडायचं नाही. आपण मुलींच्या शिक्षणाचा वसा घेतलाय, कितीही संकट आली तरी सुद्धा त्या संकटातून सावरून आपण पुढे जायचं. महापुरुष हे असेच असतात, जितकी संकट जास्त येतात तितकं त्यांचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी फुलतं आणि भरतं. सावित्रीबाईंचं सुद्धा तसंच झालं. अगदी एकोणीस वीस वर्षाच्या सावित्रीबाई अशा संकटाने खचल्या नाहीत किंवा मागे सरल्या नाहीत, मागे हटल्या नाहीत. तशा परिस्थितीमध्ये त्या वर्गामध्ये गेल्या आणि तिथं ज्योतिबा बघतात तर त्यांच्या अंगावरती सगळं शेण फेकलेलं, अंडे फेकलेले, कानातून रक्त वाहतंय, तरी सुद्धा त्या गप्प होत्या. एक शब्द सुद्धा त्यांनी तोंडातून काढला नाही किंवा चिडल्या नाही. दुसरी साडी त्यांनी छोट्याशा पिशवीमध्ये आणलेली ती काढली, ती घातली आणि त्यांनी आपलं शिकवायचं काम चालू केलं. वर्गामध्ये मुली बसलेल्या होत्या, सावित्रीबाई त्यांना शिकवत होत्या, त्या एक एक अक्षर गिरवत होत्या आणि सावित्रीबाईच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. सगळ्या मुली त्यांच्याकडे पाहू लागल्या की सावित्रीबाई रडतायत. एक मुलगी म्हणाली, सावित्रीजी तुम्ही आज रडतायत, काय झालं, का काय असं झालं की तुम्ही रडत आहेत, तुम्हाला वेदना कशामुळे होत आहेत? सावित्रीबाई म्हणाल्या, नाही मी रडत नाही. आणि तेवढ्या दुसऱ्या मुलीचं लक्ष गेलं, सावित्रीबाईच्या कानातून रक्त येत आहे. ती मुलगी पळत पळत आली, धावत धावत सावित्रीच्या कानापाशी पाहिलं तर तिथं दगड लागला होता, तिथून रक्त येत होतं. ते म्हणाले, कोणी मारलं, कशामुळे रक्त येत आहे? सावित्रीबाई म्हणाल्या, मला कानाला लागलं म्हणून मी रडत नाही, तर आज तुम्ही गिरवतायत अक्षर आणि या अक्षरातून भारताचं भविष्य साकारेल, उद्याचा भारत हा सक्षम असेल, समर्थ असेल आणि भारताच्या शिक्षणाची मुलीची मुहूर्तमेढ मिरवली आणि त्याचा मला अत्यानंद आहे. त्याची मुहूर्तमेढ मी या ठिकाणी पुण्यामध्ये सुरू केली. हा मुहूर्तमेढ ज्ञानाचा दीप भारताच्या कान्याकोपऱ्यापर्यंत पसरत जाईल आणि भविष्यात भारतातल्या सगळ्या मुली शिकतील आणि खूप पुढे जातील असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते.
सावित्रीबाई म्हणाल्या, ज्या दगडाने माझ्या कानावरती दगडाचा वर्षाव केला, ज्या दगडाला रक्त लागलंय तोच दगड उद्या मुली ह्या शिकून समाज व्यवस्थेवर भिरकावतील आणि समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरा नष्ट करण्याचं काम करतील. मात्र दुर्दैवानं इतक्या वर्षानंतर सुद्धा, एकशे पस्तीस वर्षानंतर सुद्धा, ज्योतिबा फुल्यांच्या जाण्यानंतर सुद्धा मुली शिकल्या, पुढे गेल्या. मात्र ज्या दगडाला सावित्रीबाईंचं रक्त लागलं होतं त्या दगडालाच त्यांनी देव बनवून टाकलं. ही अंधश्रद्धा आमच्या डोक्यातून गेली नाही. हे सावित्रीच्या कार्याचं या ठिकाणी आप-, आपल्याला त्यांचं कार्य कुठंतरी असफल झाल्याचं आपल्याला पाहायला सुद्धा मिळतं. मात्र त्यांनी जी मुहूर्तमेढ रवली, ज्योतिबांच्या साह्यानं जी मुलींची पहिली शाळा काढली आणि त्या शाळा काढल्यानंतर समाजकंटकांनी त्यांच्या वडिलांचं गोविंदरावांचं कान भरवायला चालू केलं. तुमचा मुलगा धर्म बाटवतोय, अरे आजपर्यंतच्या हिंदुस्थानच्या इतिहासात जे घडलं नाही ते करण्याचं काम तो करतोय, अरे कुठंतरी काहीतरी तो वेगळं करतोय, धर्म बुडवायचं काम करतोय, तुमचा मुलगा समाज व्यवस्था बिघडवण्याचं काम करतोय, त्याला नीट समज द्या. गोविंदरावांनी कडक स्वभावाचे होते, त्यांनी सांगितलं, अरे ज्योतिबा तू जे करतोय ते चुकीचं करतोय. ज्योतिबांनी ऐकलं नाही, सावित्रीने ऐकलं नाही आणि शेवटी त्यांना घराच्या बाहेर काढलं गेलं, स्वतःच्या घरातून काढलं गेलं. आणि असं काढलं गेलं, फक्त अंगावरती कपडे होते, आता इथून पुढे घरामध्ये यायचं नाही असं स्पष्ट वडिलांनी सांगितलं. ज्योतिबांसमोर नाईलाज होता. अख्ख्या पुण्यामध्ये ज्योतिबा आणि सावित्री हिंडले. अख्ख्या पुण्यामध्ये कुठेतरी भाड्यानं घर मिळतं का, कुणीतरी राहायला घर देतंय का, हे त्यांनी पाहायचा प्रयत्न केला. मात्र अख्ख्या पुणे शहरामध्ये त्यांना राहण्यासाठी कुणीही घर दिलं नाही. शेवटी शेख नावाची एक व्यक्ती होती, ती पुढे सरसावली आणि ज्योतिबांना त्यांनी राहण्यासाठी आपल्या घरामध्ये सहारा दिला. एवढंच नाही तर मुलींना त्या शाळेमध्ये सावित्रीबाईंना सोबत शिकवण्यासाठी एक शिक्षिका हवी होती, शिक्षिका सुद्धा त्यांना मिळाली नाही. मात्र फातिमा शेख नावाची मुलगी ज्या घरामध्ये ते राहत होते त्यांनीच त्या मुलीला सावित्रींनी शिकवलं आणि त्यांना शिक्षिका म्हणून त्या शाळेमध्ये रुजू केलं. म्हणजे या ठिकाणी स्त्री चळवळ चालू असताना अख्ख्या पुणे शहरामध्ये स्वतःला हिंदू म्हणवणाऱ्या एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कुणी सुद्धा त्यांना राहायला घर दिलं नाही किंवा कुणी साथ सुद्धा दिली नाही, हे आपल्या पुण्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कुठलंही नाराज न होता सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा हा वारसा जो हातामध्ये घेतला होता तो पुढे चालू ठेवला. मग आता एवढी मोठी शाळा चालवायची, दुसरी शाळा काही दिवसांना काढली होती, तिसरी काढली, मग ह्या शाळा चालवायच्या म्हणजे काय करायचं, तर त्यासाठी मराठी माणसानं उद्योगधंदा केला पाहिजे. खरं तर ज्योतिबा फुले यांच्या रक्तामध्ये उद्योगधंदा होता. त्यांचे वडील जे होते त्यांचं नाव गोरे होतं, आजोबा यांचं नाव गोरे होतं, त्यांचंही नाव पूर्वीचं गोरे होतं. मग हे फुले कसं झालं, तर ते पेशवाईच्या काळामध्ये, ते पेशवाईमध्ये आणि इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांना फुले द्यायचं काम करायचे आणि इंग्रज लोक आणि पेशवाईमध्ये त्यांची वाट पाहिली जायची, कधी गोरे येतात, कधी गोरे येतात, कधी गोरे येतात, फुले कधी येतात, फुले कधी येतात. आणि गोरेचं त्यांनी फुले करून टाकलं, फुले कधी येतात, फुले कधी येतात, आणि त्यांचं आडनाव फुले झालं. आणि त्यांच्या रक्तामध्ये हा फुले विकण्याचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायातून घराच्या बाहेर हाकलल्यानंतर त्यांनी स्वतःची कंपनी चालू केली आणि या कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये अनेक कामं त्यांनी घ्यायला चालू केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून त्यांनी आर्थिक कमाई चालू केली आणि ती कमाई सगळी शाळेसाठी खर्च करायला चालू केली. आज पुण्यामध्ये कात्रजचा जो पूल आहे महात्मा फुलेंच्या कंपनीने बांधलाय. या ठिकाणी टाइम्स ऑफ इंडियाचं जे ऑफिस आहे, एवढी मोठी इमारत सुद्धा ज्योतिबांच्या कंपनीने बांधली. आज त्या ठिकाणी पुण्यामध्ये त्यांनी बांधलेले अनेक पूल आहेत. शेजारी पाठीमागून बांधलेले कित्येक पूल पाडले, नव्यानं बांधले, मात्र ज्योतिबांचा हा पूल असाच अजून सुद्धा त्या ठिकाणी आहे, कारण त्या पुलामध्ये गुणवत्ता होती, क्वालिटी होती आणि क्वालिटीने बांधलेले त्यांचे हे सगळे पूल सुद्धा अजून सुद्धा त्यांच्या त्या कार्याचं अस्तित्व आज दाखवत आहेत. इतके मोठे बिल्डर होते की त्या काळामध्ये ते टॅक्स भरायचे, म्हणजे शून्यातून त्यांनी सुरुवात केली आणि इतकं कमवलं की त्या शाळेसाठी पुरणारा खर्च भागून ते खूप मोठा टॅक्स सरकारला भरायचे. एवढंच नाही तर ज्योतिबांचं उत्तुंग कार्य आपण समजून घेतलं पाहिजे. ज्योतिबा फक्त मुलींची शाळा सुरू करतात असं नाही, तर सनातनी व्यवस्थेवर घात करत त्या ठिकाणी सतीची प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर विधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी फार मोठं काम केलेलं आहे. विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्या काळातल्या विधवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार व्हायचा, त्यांना कुठंतरी मग आत्महत्या करायला निघायच्या, अशा परिस्थितीमध्ये महात्मा फुले या ठिकाणी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पंढरपूर सारख्या गावात फिरतात, तिथं पत्रकं वाटतात की एखादी विधवा स्त्री तिला कोणी सांभाळत नसेल, तिच्यावर अन्याय अत्याचार होत असेल, आत्महत्या करू नये तर आमच्याकडे यावं, आम्ही त्यांचा सांभाळ करू, त्या लेकरांचा सांभाळ करू, असं आश्वासन समाजाला देतात आणि त्या ठिकाणी अनाथाश्रमाची अनाथाश्रमाची स्थापना करतात आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठं कार्य ते उभा करतात. खरं तर हे सगळं करणं काही सोपं काम नव्हतं, मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते सगळं करत राहतात, कारण समाजाचा उद्धार करायचा आहे, समाज व्यवस्थेला कुठेतरी आकार द्यायचा आहे, या विचारानं ते प्रेरित होऊन काम करत असतात. आणि अशा या व्यवस्थेमध्ये या देशातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न तेव्हाही तसेच होते आणि इतक्या प्रगत काळानंतर आज सुद्धा शेतकऱ्याची तीच अवस्था आहे. मात्र महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना खूप जवळून अनुभवलं होतं आणि पाहिलं होतं. म्हणून ज्यावेळेस इंग्लंडचा राजपुत्र भारतामध्ये पुण्यामध्ये आला, त्या राजपुत्राच्या समोर हंटर कमिशन समोर साक्ष देण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं होतं. खरं तर महात्मा फुले चांगले कपडे घालून त्या ठिकाणी गेले नाहीत. महात्मा फुले फार श्रीमंत त्या काळामध्ये होते, मात्र आपली श्रीमंतीचं दर्शन घालवत चांगल्या सुटाबुटात ते त्या ठिकाणी गेले नाहीत. खरं तर ते पुण्याचे कमिशनर म्हणून त्या ठिकाणी बरेच काळ त्यांनी काम केलेलं आहे आणि पुण्यामधले मोठमोठे रस्ते आणि तिथली व्यवस्था सुधारण्याचं काम सुद्धा महात्मा फुलेंनी केलेलं आहे. मात्र ते त्या ठिकाणी एक तुटका चप्पल घालून गेले. ते चप्पल एका साडीच्या चिंतकानं त्याला शिवलेलं होतं. अंगामध्ये फाटका शर्ट घातलेला, फाटकं धोतर गुडघ्यापर्यंत त्यांनी घातलं आणि डोक्यावरती जो फेटा घातला तो सुद्धा फाटका होता आणि अशा आणि कमरेला एक विळा त्यांनी खवलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये ते मध्ये निघाले. त्या हॉलमध्ये त्यांना तो शिपाई सोडेनाच, कारण हा भिकारी कशाला मध्ये चाललाय असं त्या शिपायाचं म्हणणं होतं. महात्मा फुलेंना कोणी ओळख ओळखलं नाही, मात्र ते कसे बसे मध्ये गेले आणि मध्ये गेले आणि तिथल्या काही लोकांनी त्यांना ओळखलं आणि त्या राजपुत्राच्या शेजारी खुर्ची टाकून त्यांना बसायला दिलं. राजपुत्राला कळेना, अरे हा भिकारी माझ्या शेजारी कशामुळे आणून बसवलाय? एकशे पाच देशावर जगामध्ये आमचं साम्राज्य, इतक्या मोठ्या साम्राज्याच्या त्या व्हिक्टोरिया राणीचा मी सुपुत्र आणि मी युवराज आणि माझ्या शेजारी हा भिकारी कशामुळे आणून बसवलाय? आणि शेवटी त्या महात्मा फुलेंनी तिथे विनंती केली, मला माझे विचार मांडायचे. त्यांना विचाराची संधी दिली गेली. राजपुत्र अवाक होऊन बघत होता की हा माणूस या ठिकाणी भिकारी इथं आणून बसवला ती बसवला आणि बोलायचं पण म्हणतो आणि बोलायला स्टेजवर जातो पण. आणि त्या ठिकाणी महात्मा फुले समोर गेले आणि अस्खलित इंग्रजीमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि इंग्लंडच्या सुपुत्राला, राजपुत्राला सांगितलं, जावा तिथं इंग्लंडला आणि राणी व्हिक्टोरियाला या शेतकऱ्यांच्या समस्या सांगा. एवढंच नाही तर त्यांनी शेतकऱ्यांच्या साऱ्या प्रश्नाचं मूळ कशात आहे तर शिक्षणामध्ये. जोपर्यंत इथली व्यवस्था शिक्षित होत नाही, इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी इथला देश सुधारणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी सांगितलं. आणि आर टी ॲक्ट आमच्याकडे दोन हजार नऊ साली डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आला, आपल्या संसदेनं कायदा पारित केला. मात्र महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये दीडशे वर्षापूर्वी या ठिकाणी प्राथमिक शिक्षण सक्तीचं असावं आणि मोफत असावं असा विचार त्या ठिकाणी मांडला. महात्मा फुले फक्त शिक्षण सुरू करत नाहीत असं नाही, ते फक्त शिक्षक होता असं नाही, ते फक्त हेडमास्तर होते असं नाही, ते फक्त बिल्डर होते एवढंही नाही, ते फक्त समाज सुधारक होते असं नाही. महात्मा फुले हे जागतिक दर्जाचे एक महान शिक्षण तज्ज्ञ होते. ज्यावेळेस महात्मा गांधी पुण्याच्या येरवाडा जेलमध्ये उपोषण करत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महा-, महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला. त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले महात्मा गांधी एकवीस दिवस त्या ठिकाणी होते. त्यावेळेस त्यांनी महात्मा फुलेंची सगळी माहिती जाणून घेतली, महात्मा फुलेंविषयी वाचन केलं आणि त्यांनी सांगितलं की मला महात्मा म्हणतात, परंतु खरे खुरे महात्मा कोण आहेत तर महात्मा फुले आहेत. ते जागतिक दर्जाचे शिक्षण तज्ज्ञ होते. त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवर त्यांचं तत्वज्ञान आणि विचार त्या ठिकाणी होते. शेतकऱ्याचा आसूड नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं. त्याचबरोबर अनेक ग्रंथ लिहिण्याचं काम त्यांनी केलं आणि समाजाला दिशा दाखवण्याचं काम सुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना शूद्र खचले. बघा, एवढे अनर्थ एका विद्येने केले असं सरांनी बोर्डावरती लिहिलंय. आणि खरं तर माणसाच्या मागासलेपणाचं किंवा समाजाच्या मागासलेपणाचं मूळ कशात आहे तर ते शिक्षणामध्ये आहे. आणि ते शिक्षण तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ते शिक्षण जोपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत समाजाची प्रगती, उन्नती आणि समाज पुढे जाऊ शकत नाही. हा विचार महात्मा गांधींनी तळागाळामध्ये पेरण्याचं काम केलं. एवढंच नाही तर आपल्या घरचं जे सांडपाणी होतं, बघा आपल्या घरचं जे सांडपाणी होतं, घरातून जाणारं सांडपाणी, त्या सांडपाण्यावर त्यांनी त्या ठिकाणी फुलांचं मळा त्या ठिकाणी लावलेला होता. मात्र आजपर्यंत हिंदुस्थानमध्ये अशी प्रथा होती की एखाद्या साठलेलं पाणी पिकाला देणं म्हणजे पाप समजलं जाईल. जर त्या पिकाला पाणी दिलं, त्या पिकातून अन्न खातो, त्यात आळ्या होतात आणि माणसं मरतात, असा समज त्या ठिकाणी पसरवलेला होता. आणि हा समज दूर करण्यासाठी महात्मा फुलेंनी त्या आपल्या सांडपाण्यावर फुलं फुलवायचं काम केलं. एवढंच नाही, इंग्रजांच्या पाठीमागं लागून लागून त्यांनी पुण्याच्या जवळ धरण बांधण्याचं काम केलं आणि त्या धरणाचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र धरणामध्ये पूर्ण पाणी साठलेलं, धरण पूर्ण भरलेलं, कोणी शेतीला पाणी द्यायला तयार नव्हतं, कारण त्या शेतीचं पाणी या ठिकाणी शेतीला देणं धरणाचं म्हणजे पाप समजलं जाईल. मात्र महात्मा फुलेंनी तिथं शेजारी शेती घेतली धरणाच्या, दहा पाच एकर त्या शेतीमध्ये चांगलं पीक घेतलं, त्या पिकाला पाणी दिलं आणि लोकांना दिसू लागलं की महात्मा फुले इतकं मोठं चांगलं उत्पन्न घेतलं, इतकी चांगली शेती केली, अरे शेतीला पाणी दिलं तर असं इतका फायदा होतो, हे लोकांना प्रत्यक्ष त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. आणि तेव्हा लोकांना कळालं की शेतीसाठी पाणी किती गरजेचं आहे. आणि तेव्हापासून भारतामध्ये धरणं बांधायला चालू झालं आणि त्या धरणाचं पाणी या ठिकाणी शेतीला द्यायला चालू झालं.
आज देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये इतकी मोठी मोठी धरणं झाली, याचं सगळं श्रेय महात्मा फुलेंच्या या कार्यापासून जातं की महात्मा फुलेंनी या शुभकार्याची मुहूर्तमेढ रवली आणि म्हणूनच आज देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये धरणं होऊन भारत हा सुजलाम सुफलाम झाला. सगळीकडं पाणी साठवलं जाऊ लागलं, पाणी अडवलं जाऊ लागलं आणि ते शेतीला दिलं जाऊ लागलं. आणि म्हणून महात्मा फुले हे शेतीसाठी किती महत्वाचे होते, त्यांचे विचार शेतीसाठी किती महत्वाचे आहेत हे सुद्धा आपण कुठेतरी समजून घेतले पाहिजे. समाज व्यवस्थेच्या ह्या सगळ्या राड्यामध्ये महात्मा फुलेंचं कार्य इतकं उत्तुंग आणि इतकं उच्च आहे की बघा, त्या काळामध्ये बहुपत्नी बहुपती पत्नीची प्रथा चालू असताना एक एक पुरुष त्या ठिकाणी दहा दहा पन्नास पन्नास लग्न करत असताना अगदी अफजल खानाला त्रेसष्ट बायका त्या काळा जुन्या काळात होत्या, हे आपण सगळं वाचतो. महात्मा फुलेंना सुद्धा मुलगा नव्हता, मुलगी नव्हती आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्यांना सल्ला दिला, तुम्ही दुसरं लग्न करा, दुसरं लग्न करा. महात्मा फुले त्यांना म्हणायचे, तुम्ही मला सल्ला देता दुसरं लग्न करा, तुम्ही सावित्रीबाईला का असं सांगत नाहीत, तिला पण अधिकार आहे ना दुसरं लग्न करण्याचा. त्यांनी आयुष्यभर दुसरं लग्न केलं नाही आणि यशवंत नावाच्या एका विधवेच्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं, त्याचं नाव यशवंत ठेवलं गेलं, त्याला स्वतःचं नाव त्यांनी दिलं आणि त्याला शिकून डॉक्टर सुद्धा केलं. आणि आपलं मृत्यूपत्र लिहिताना महात्मा फुले लिहितात, काय लिहितात, जर माझा मुलगा समाज सुधारक झाला नाही, माझ्या मुलानं पुढे चालून जर समाजासाठी काम केलं नाही तर माझी जेवढी संपत्ती ती राष्ट्राला दान करण्यात यावी. म्हणजे पुढचा सुद्धा विचार महात्मा फुले या ठिकाणी करतायत. महात्मा फुलेंनी आयुष्यामध्ये अनेक क्षण अनुभवले, अनेक समाजातले प्रश्न त्यांनी अनुभवले. अगदी लहान असताना मित्राच्या लग्नाला ते गेलेले होते. मग मित्राच्या लग्नाला गेल्यानंतर जवळचा मित्र होता, जीवलग मित्र होता, आग्रहाचं निमंत्रण होतं, ते लग्नाला गेले आणि त्या मित्राच्या लग्नाच्या वरातीमध्ये ते पाठीमागून चालत होते. चालत चालत पुढे गेले, समोर काही ब्राह्मण समाजातली लोक होती आणि ती म्हणाले, अरे तू तर या ठिकाणी माळी समाजाचा आणि शूद्र समाजातला तुला चालण्याचा अधिकार नाही, तो आमच्या बरोबरीनं चालतो काय, चल माग माग पाठीमाग हो. आणि त्यांना खूप राग आला की समाजामध्ये जे काही चाललंय ते चुकीचं आहे असं त्यांना वाटू लागलं होतं. आणि ती जी बीजं त्यांच्या डोक्यामध्ये होती आणि ते बीजाचं रूपांतर भविष्यामध्ये त्यांनी समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी केलं. आणि हे सगळं चालू असताना समता प्रस्थापित करण्याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतो आणि त्या लहुजी उत्साह नावाचे जे क्रांतिकारक होते त्यांना गुरु या ठिकाणी महात्मा फुले मानायचे, त्यांच्या विचारावरती चालायचे. मार्टिन ल्युथर किंगचे विचार त्यांच्या डोक्यामध्ये होते, समाज सुधारणेचे विचार त्यांच्या डोक्यामध्ये होते. विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज वाचलेले होते आणि हे सगळे विचार वाचले असताना त्या काळामध्ये ते टाइम्स ऑफ इंडिया नावाचा इंग्रजी वर्तमानपत्र रोज वाचायचे. आणि एके दिवशी त्यांनी वर्तमानपत्रामध्ये पाहिलं, एक इंग्रज अधिकारी त्यानं शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं आणि तो शिवाजी महाराजांची समाधी कुठे शोधत शोधत आला, तो रायगडावरती गेला, तिथे फिरला फिरला आणि त्याने एक लेख लिहिला, दुर्दैव या महाराष्ट्राचं, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले त्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या महाराष्ट्राला माहित नाही. इतकं मोठं कर्तृत्व या मातीमध्ये झालं असताना त्याचा विसर या माणसांना पडतोच कसा.
असा त्यानं विचार त्या पेपरमध्ये लिहिला आणि तो महात्मा फुलेंनी वाचला आणि दुसऱ्या दिवशी आपल्या काही सहकाऱ्यांना घेतलं आणि ते रायगडावरती गेले. रायगडावरती गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं, अरे या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा इतिहास घडला. या मातीनं सोळाशे चौऱ्याहत्तर ला या ठिकाणी स्वराज्याचा राज्याभिषेक अनुभवला. एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये पहाटे तीन वाजता चालू झालेला हा राज्याभिषेक या ठिकाणी दहा वाजेपर्यंत चालू होता. इतकं मोठं कर्तृत्व महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं. जगाच्या समोर एक हिंदवी स्वराज्य निर्माण केलं होतं. या हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये साडेपाचशे सहाशे वर्षानंतर कुठेतरी एका हिंदू राजाने एवढी मोठी हिंमत केली होती आणि मुघली सत्तेच्या छाताडावर लाथाडा लाथा मारून त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्य निर्माण करत या ठिकाणी गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, गोरगरिबांचं, दलितांचं या ठिकाणी साम्राज्य निर्माण केलेलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा विसर या जगाला पडलेला होता. आणि महात्मा फुले त्या ठिकाणी रायगडावर जातात, पाहतात तर जिथं किल्ल्याचा मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तिथं सगळ्या बाबळी आलेल्या, तिथं झाडं झुडपं आलेली. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाल होता त्या महालात सगळ्या बाबळीच उगवलेल्या. जिथं इंटरनॅशनल व्यापार चालायचा तिथं सुद्धा सगळ्या बाबळीच बाबळी आलेल्या. आणि जिथं तीनशे इमारती या ठिकाणी स्वराज्याच्या त्या ठिकाणी उभा होत्या, जिथून स्वराज्याचा कारभार चालायचा, अरे सगळे गवत आणि बाबळीच तिथं उगवलेल्या. आणि जिथं ते फिरले, दिवस गेला, सकाळी आलेले महात्मा फुले आणि त्यांचे सहकारी अख्ख्या रायगडावर फिरले, मात्र त्यांना समाधी सापडलीच नाही. ते दुसऱ्या दिवशी सकाळी आले, दुसऱ्या दिवशी कुऱ्हाडी आणल्या आणि त्यांनी एक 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 झाड तोडायला चालू केलं आणि तिथला रस्ता साफ करायला चालू केलं. दुसरा दिवस सुद्धा गेला, मात्र त्यांना समाधी सापडलीच नाही. तिसरा दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी हुडकत हुडकत ते झाडं तोडत तोडत ते समाधीकडे गेलं. रायरेश्वराचं मंदिर सापडलं आणि रायरेश्वराच्या मंदिराच्या जवळच त्या ठिकाणी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लागला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झालेला.